आज काय करते नवीन आता आणखीन?
चपात राहते शिल्लक, मग चपात राहते म्हणल्यावर कोण खात नाही बघा.
हम्म.
म्हणलं ह्याचं काहीतरी चटपटीत काहीतरी खायला करावं म्हणलं.
नवीन काय? ओके.
तर ही दोन चपात्या आहेत बघा, दोन चपात्याचा आपण असं हे करून घेऊया, कापून घेऊया मधनं.
मधनं कट करायचं.
हम्म बरोबर कापलं नाही बघ.
कसं काय कापलंय की बरोबर. आणि इकडच्या साईडला पण असं मधनं कापून घ्यायचं हळू. चाकू आपला आधीच कार्य आहे लई.
हम्म चार भाग करून घ्यायचे ते.
हां,
तुला दोन,
सगळ्याला दोन दोन.
एक दोन तीन चार, दोन चपात्या येते बघा.
हो काय का दोनच वय फक्त?
आणि तिकडं बटाटे शिजायला घातले ती या, शिजले ती काही नवीन बटाटे असते मग शिजना ती पटा पटा पटा.
शिजलंय बटाट.
तर बटाटे आता शिजून झाले ती बघा तयार.
मग काय आहे? हां,
तर ह्याला आपण बाजूला काढून घेऊया.
आणि त्याचा सलपाट काढून घे वरचं.
हम्म ही चपात्या बाजूला ठेवून घेऊया आणि ही बटाटा सोलून घेऊया.
हम्म. इथं बघा बारीक कांदा चिरून झालाय. इथं बटाटा काय ह्याला म्हणते ते हे करून झालंय. अं, हां, बटाटा बारीक करून घेतलंय.
बटाटा बारीक करून घेतले.
इथं कोथिंबीर चिरली आहे.
हम्म
हे ह्याच्यात काय ठेवलंय? मीठ, आलं आणि लसूण सोलायचं राहिलंय. लसूण सोलून घेऊ आपण तेवढा आता.
हम्म
ओके मध्येच.
तर ह्याच्यात एक दोन पळ्या मी तेल टाकून घेते बघा. आता आपल्याला कांदा कांदा नाही परतायचा, बटाटा पण परतायचा नाही, कच्च्या बटाट्यातच फोडणी द्यायची ह्याची.
हम्म.
तर थोडंसं आपण कढीपत्ता आणि आलं लसूण कुटलेला आहे ना, हे आपण ह्याच्यात टाकून घेऊया.
हां
पहिलं तर थोडंसं जिरं टाकून घेऊया, आलं लसूण टाकून घेऊया आणि कढीपत्ता आहे ते पण टाकून घेऊया. ह्याच्यात थोडी हळद टाकून घेऊया. छान असं ह्याला परतून घेऊया. आता आता आपल्याकडे मसाला काय नाही तर पण हा याच मसाल्यातच आपण करून घेणार आहे. तर आता हे परतलंय, आपण हे टाकून घेऊया ह्याच्यात. मीठ ही मी त्यातच टाकलं होतं, तर साईडला देऊया ठेवून.
हां,
आता ह्याच्यात टाकूया कांदा
कांदा टाकायचा. टोमॅटो नाही टाकायचा त्याच्यात, फक्त कांदा आणि अं, कोथिंबीर. हं.
आणि ह्याच्यात कोथिंबीर पण टाकून घेऊया आणि ती छान असं मिक्स करून घेऊया, म्हणजे एक जीव होईल सारखं.
हां.
कारण आमच्यात सकाळची कामाची गडबड असते, त्याच्यामुळं सकाळ सकाळ काय असलं करायला जमत नाही आणि खायला पण जमत नाही, कारण साडेआठला आम्हाला डबा द्यावा लागतो.
हम्म.
त्याच्यासाठी मी संध्याकाळचंच करते ही, कारण सकाळ कामातनं होतच नाही तर काय करायचं.
कामात न होत नाही म्हणण्यापेक्षा सकाळ सकाळ स्वयंपाक करायचं असतंय, काही करायचं, त्यासाठी मी सकाळचं करतच नाही.
सकाळ सकाळ स्वयंपाक करायचं.
सुट्टी असेल त्या दिवशी मग असतंय काय नाही काय सारखं मग.
मग काय, हा, सुट्टी नाही, सकाळी लवकर जावं लागतं त्यामुळं मग रात्रीच काम.
तर झालंय बघा मिक्स मिक्स झालंय हे.
हम्म.
आता ह्यात पाणी घे. करते मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलंय बघा. गव्हाचं पीठ आपण असं एकदम असं पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही करून घ्यायचं, मस्त असं कालवून घ्यायचं याला. ह्याच्यात थोडंसं मीठ टाकूया. मीठ टाकलं ह्याच्यात, अजून थोडंसं पाणी टाकून घेऊया आपण. तर छान असं बघा ह्याला असं चपाती ठेवून घ्यायची आणि आपण ही जी पातळ जी पीठ पातळ केले ना गव्हाचं ते असं लावून घेऊया ह्याला.
आतल्या साईडनं लावून घ्यायचं.
हम्म असं आतल्या साईडने लावून घ्यायचं. आणि आता काय करायचं, असं कोन
असा आईस्क्रीमचा जसा कोन असतो ना पहिल्यांदा तसा करून घ्यायचा.
असा कोन तयार करून घ्यायचा. आणि आता एक बाजू शिल्लक आहे ना त्याला पण आपण असं लावून घेऊया. असं छान असं चिमटवून घ्यायचं. चपात्या आमच्या लईच कडक झालते कारण फॅन चालू असल्यामुळं कडक होते ते चपात्या. आणि ही जी बटाटा आहे ना छान असं, आता ही बटाटा आहे ना आपण हे करून घेतलेलं, चुरून घेतलेलं, ही बटाटा आपण ह्याच्यात भरून घेऊया. असं भरून घ्या छान असं,
जास्त बाहेरचा नाही त्यात बाहेर येईल नाही तर.
नाही येत. आणि अशाच पद्धतीनं सगळे आपण कोण भरून घेऊया.
हां, अशा प्रकारे सगळं आपलं कोण भरून झाले ते. आता इकडं तेल तापायला ठेवलंय गरम गरम नुसतं.
हम्म
तापलंय का पण तेल? मला वाटतं तेल लाल झाले म्हणजे तापलंय काय गे? तापायला पाहिजे.
तापला असं.
हां, तर तापू दे तेवढं कोण आता आपण तळून घ्यायचं ह्याच्यात. तेल तापलंय बघा. आता ह्याच्यात आपण ते कोण तळून घेऊया सगळं.
हम्म कोण तळून घेऊया.
तळून घ्यायचं आता कोण ह्याच्या ह्याच्यात त्याच्यात ती बुडवून घ्यायचं.
पहिलं तर आता काय करायचं माहिती का, हे पीठ आहे ना राहिलेलं आपण ह्याच्यात नुसतं तोंड असं बुडवायचं आणि ह्याच्यात सोडून द्यायचं असं.
एकच टाक, कारण का पोळी दोन बसणारच नाही तर.
बस ते
तर सगळं
छान असं बघा हे दोन कोण ह्याच्यात सोडून घेतले त्यांनी.
आता ह्याला तळू द्यायचं.
खरपूस कलर येतो ह्याला बघा तळून घेऊया आपण. तुम्ही ह्याला आपण ती बॅटर जे केलंय ना आपण गव्हाच्या पिठाचं, त्याला तुम्ही त्याला बेसनचं पण करू शकताय, कारण आम्ही केलंय गव्हाच्या पिठाचं.
ती तुम्ही ना ह्याचं पण करू. हा
एक एक टाकूया.
हा, दोन दोन काय त्याच्यात बसे ना.
मस्त असा कोण आपला भाजायला लागलाय आता.
तर याला आपण बाजूला काढून घेऊया.
हा.
हे पण आपण तळून घेऊया.
काय होया?
माशावानी
हा, मासं तळल्यासारखं करायचं. नुसतं काय काम आहे बे, आठवते लगी मासं.
छान असं बघा, हे पण खरपूस कलरला असं आपण तळून घेऊया ह्याला. आणि ह्याला मी थोडीशी गावातून शेवा नाही सांगितली आणि सॉस सॉस आहे आपल्याकडं.
हा, सॉस आहे की आता आणलंय की अगोदर. बघा ही पण असं मस्त असं भाजले, ह्याला काढून घेऊ परत बाई. आता दुसरं टाकून देऊ लगेच. हो, तळून झाले या.
तर बघा मस्त असं सगळं कोण तळून झाले ते. आता ह्यांनी त्याला गावातून मी सांगितले ह्यांना शेव आणायला,
हा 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 काय हाय का नाही ह्याचा पण पत्ता नाही आता.
काय माहिती नाही, पण नसली तर आपण सॉसवर ऍडजस्ट करूया.
हा हा
तर चला ह्यांची यायची गावातनं वाट बघूया.
हा, चला.
वाडकी जेवाय आता फोन करायचा, जेवाय यायचं, जेवाय नाही, जेवाय नाही.
मग आता केलंय की भात केलाय, मसाले भात केलाय.
मग आता जेव्हा बसलो तर जेवाय काय केलंय? नुसत्या भातावरच आहे का? काय कटाळा आलता काय?
कटाळा आलता भाकरी करून करायचा.
अरे बायांना कटाळ येतोय, घरी बसून कटाळ येतोय ह्यांना. मला सांगायचं मी केला असता आल्या स्वयंपाक.
करा मग आता भाकरी करताय का?
काय केलं असतं की माझी मी असं काय त्याचा? हा
जरा खावा.
आता काय तर तिखट केलं काय काळ काय ती
हे काय केलंय बघा, तेलाला काम लावलंय.
कोल्हापुरी
अहो सॉस आहे ब ती.
हो साहेब, मी म्हणतो कोल्हापुरी ठेचा केला काय अजून ते भाताबरोबर खायला.
हा नाही नाही, ही
<laughs>
काय बाय
चपात्याचं क्रीम रोल केलंय ते बघा मी, बटाटा हे भरून.
चपात्या क्रीम रोल काय
हा हम्म
क्रीम नाही ती.
तर तेल मागायला लागलं नाही ते क्रीम रोल करून ठेवलं.
<laughs>
मागू दे की मागलं तर एक वाटी घेऊ काय तुम्हाला द्यायला का नको?
दे आता,
असंच खाता
दे आता, कसं तर खाऊ दे. झालं.
खावा की. हा
हा,
असं बुडवायचंय आणि अशी शेव लावायची त्याला.
हम्म.
हम्म
हम्म.
ओकेच.
आता काय माहित काय भरलं याच्यात.
बघा तरी खाऊन.
बटाटो
वा
खाऊ का मग?
हा
खावा.
हम्म.
चाय का नाही? तोंड कसं वाकडं केलं लगे.
<laughs>
खातो आता काय. हम्म.
चांगलं झालंय म्हणते त्या.
हम्म.
चांगलं झालंय.
झालंय झालंय, चांगलं झालंय, ओके मधीच.
हम्म.
आता ह्याचं नाव काय द्यायचं ह्याला?
बस बस एकच मला थांब.
हम्म. हम्म.
भात आणि सॉस देऊ काय तुला पण?
हम्म.
द्या की मग.
हम्म.
त्यातच.
हम्म.
त्यातच घ्यायचा हे असं खायचं वाटतं असलं खायचंय.
हां.
तर चला ओके.
चांगलं झालंय का?
हम्म.
हां.
हम्म. तुमच्या बघ.
हम्म.
बघितलं की आता पप्पांना बाद झालं.
बघितले.
तर चला आमच्या क्रीम रोल चपाती,
हम्म.
कोण चपाती कोण कोण चपाती.
शिळ्या चपात्या, हा कोण चपाती कशी झाली आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि
हां.
हम्म.
तुम्ही पण करून खावा.
हम्म.
हां, चला tata bye bye.
चला Bye bye.